साताऱ्यातील लिंब येथे ऊसतोडीच्या मुकादमाने टोळीतील कामगारांच्या चौदा बैलजोड्या आणि बैलगाड्या बंदुकीचा धाक दाखवून जबरदस्ती कामगारांकडून घेऊन गेल्याप्रकरणी रिपब्लिक पार्टीने कामगारांना घेऊन सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले आहे. पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष घालून संशयित आरोपीवर सुधारित कलमे टाकून कारवाई करावी, अन्यथा आंदोलनाची तीव्रता वाढवणार असल्याचा इशारा रिपब्लिक पार्टीचे दादा ओव्हाळ यांनी दिला आहे.
हे आमचे लिंब लिंबगाव सातारा तालुक्यामध्ये आहे. तिथं ही टोळी आली होती. ही टोळी जळगावमधली आहे. ही सर्व मागासवर्गीय बांधव आहेत. यांच्या जो मेन मुकदम आहे जगदीश राजपूत यांनी जोर जबरदस्ती करून त्यांच्या साधारणपणे ज्या बैलजोड्या होत्या, चौदा बैलजोड्या आणि साधारणपणे चौदाच बैल गाड्या अशा जोर जबरदस्ती पिस्तूलचे दाख दाखवून बाहेरची लोकं आणून साधारणपणे अठरा वीस लोकं आणून दमदाटी करून ते घेऊन गेलेत. आज या लोकांना तरी उपासमारीची वेळ आली, त्यांना जायचं म्हणलं तरी हे बैल यांनी भाड्यानं आणली होती आणि ते भाडे ज्यांच्या बैल भाड्यानं आणलेले ते सुद्धा लोक त्यांच्या मागे तगादा लावलेला आहे. तर अशा प्रकारे आम्ही पोलीस स्टेशनला केस करायला केस केली, परंतु पोलिसांनी त्या लोकांना बोलवून घेतलं आणि पोलिसांनी साधारणपणे अर्धा तास त्यांच्याशी बंद खोलीत चर्चा केली आणि त्यांना वीस तारखेला जा पशार व्हायला सांगितलं आणि एकवीस तारखेला यांचा गुन्हा दाखल करून घेतला. पण एकवीस तारखेला गुन्हा दाखल करत असताना मी तिथून निघून गेल्यानंतर संबंधित सहाय्यक फौजदार जो गो गुरव आहे त्यांनी या मुलाला अश्लील भाषेमध्ये आईबाईवरून शिव्या दिल्या की भाड्यानं तुम्ही पैसे घेणार आणि आम्हाला का त्रास तुमचा, अशा नाना तऱ्हेच्या शिव्या घातलेल्या आहेत त्या. तर त्याचाही आम्ही निषेध करण्यासाठी तिथे बसलेलो आहे. आणि आम्हाला एवढंच म्हणायचं की चौदा चौदा बैलजोड्या घेऊन गेलेले एका गाडीचे नंबर दिलेले आहेत, तरी आम्हाला पोलीस सांगतात ती गाडी आम्हाला निष्पन्न होत नाही. आरोपी तर त्यांच्याकडे येऊन गेले आहेत, पण पोलीस त्यांना आरोपीला कुठल्याही प्रकारे पकडत नाहीत. हे अत्यंत चुकीचं आहे. पोलिसांनी त्यांना पशार होण्यास मदत केली आहे. काटकर सहाय्यक फौजदार काटकरांनी तर त्यांना काटकरांनी बंद खोलीमध्ये चर्चा करून एक वीस तारखेला त्यांना पशार होण्यास सांगितलेलं आहे. असं असा गोडबंगाल पोलीसच करत आहेत. मग सर्वसामान्यांना आज यांना न्याय मिळणार का नाही? आज काही लोक यांची तिथं लिंबमध्ये, लिंब आपल्या सातारापासून तेरा किलोमीटरवरती लिंब म्हणून गाव आहे, त्या तिथं पालामध्ये काही लोक राहत आहेत. आणि आज आम्ही म्हणजे दुसरा दिवस आहे उपोषणाचा, पोलीस आणि प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही, म्हणूनच आजचा या उपोषणाचा दुसरा आहे. येणाऱ्या काळामध्ये जर यांना न्याय मिळाला नाही तर आम्ही आंदोलनाची तीव्रता वाढवणार आहे. रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून या आंदोलनाला पाठिंबा देतील.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.